नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावरती सोलरचं वाटप करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अतिवृष्टी असेल, महापूर असेल, त्यानंतर वादळी वारा, गारपीट यामुळं जर का तुमच्या सोलरचं नुकसान झालं असेल तर नेमकी तक्रार कुठं करायची, कशी करायची या संदर्भात आजचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या योजनांची माहिती वेळोवेळी देत असतो. मित्रांनो, या कारणामुळे जर का तुमच्या सोलरचं जर का नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला बहात्तर तासाच्या आतमध्ये तुमची जी महावितरणची जी हे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये किंवा तुमची जे सोलरची जी कंपनी आहे त्याचे जे एजंट असतात त्या एजंटकडं तुम्हाला लेखी किंवा तोंडी तक्रार करणं आवश्यक असतं. त्याच्यामध्ये तुम्ही त्या एजंटला तुमच्या जे नुकसान झालेलं सोलर आहे त्याचे फोटो किंवा व्हिडिओ प्रूफ म्हणून पाठवू शकता आणि तुमच्याकडं सुद्धा तुम्हाला ते सेव्ह करून ठेवायचे आहे. जर का तुमच्याकडनं शक्य असेल तर न्यूजपेपर असेल, बातमी असेल याच्यावरती तुम्ही त्या स-, सोलरचं नुकसान झाले त्याची बातमी देखील करू शकता. मित्रांनो, तुमच्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून घेणं गरजेचं असतो, ज्यामध्ये ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, त्याच्यानंतर कृषी सहाय्यक असेल, मंडळ अधिकारी असेल यांच्या माध्यमातून तुम्हाला पंचनामा करून घ्यायचा आहे आणि त्याची जी एक प्रत आहे ती प्रत तुमच्या सोलर कंपनीला पाठवायची आहे. मित्रांनो, काही ठिकाणी सोलर कंपनीचे जे एजन्सीचे जे कर्मचारी असतात ते प्रत्यक्ष पाहणीसाठी देखील येत असतात. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या सोलर कृषी पंप योजना राबवल्या जातात. यातील ज्या बहुतेक सोलर कृषी पंप प्रकल्पाच्या ज्या योजना असतात यांना विमा कवच असतं. मित्रांनो, आपण कंपनीकडं म्हणजे नुकसान अहवाल असेल म्हणजे डॅमेज रिपोर्ट, पंचनामा, फोटो जमा करून तुम्ही क्लेम करू शकता विम्यासाठी. मित्रांनो, ही तक्रार करण्यासाठी तुम्हाला नेमके कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, कागदपत्र कोणती लागणार आहे, तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला एक अर्ज म्हणजे क्लेम फॉर्म जो तुम्हाला तुमची सोलर कंपनीकडून उपलब्ध होईल, त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड, बँक पासबुक, त्याच्यानंतर तुमच्या म्हणजे सोलर पंपाची ऑर्डर ज्याला आपण सँक्शन रिपोर्ट म्हणतो तो रिपोर्ट, त्याच्यानंतर तुमचा पंचनाम्याचा अहवाल आणि काही म्हणजे तुम्ही जे काढलेले तुमचं नुकसान झालेलं होतं तेव्हा तुम्ही काढलेले फोटो किंवा व्हिडिओ हा तुम्हाला पुरावा म्हणून लागणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने डॉक्युमेंट देऊन तुम्ही क्लेम करू शकता. तुमचा क्लेम मंजूर झाल्याच्या नंतर नुकसानग्रस्त भाग याचं म्हणजे दुरुस्ती केली जाते किंवा तो भाग बदलून दिला जातो. जसे की कंट्रोलर असेल, पॅनल असेल, मोटर असेल, हा भाग बदलून दिला जातो. मित्रांनो, काही वेळा अतिवृष्टी असेल, वादळ असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, या फोर्स मॅज्युअरमध्ये धरल्या जातात. सरकारी मदत, नॅचरल कॅलेमिटी रिलीफ फंड किंवा विमा या माध्यमातून भरपाई मिळत असते. मित्रांनो, सोलर कंपनी किंवा विक्रेत्याकडून म्हणजे हे झालेल्या नुकसानीचे मोफतच बदल करून दिला जाईल असं काही नाही. एखाद्या याच्यामध्ये शेतकऱ्यालासुद्धा काही पैसे लागू शकतात. मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही तुमचे जे सोलर कंपनीचे जे एजंट असतात, कर्मचारी असतात, त्यांच्याशी संपर्क साधू शकता. मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वाची आणि योग्य ती माहिती. मित्रांनो, एखाद्या वेळेस आपलं नुकसान होतं पण आपल्याला माहीतच नसतं की त्याची आपल्याला भरपाई मिळत असते. मित्रांनो, असंच काही या सोलरच्या बाबतीत आहे. म्हणून हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.